राजापुरात एकीकडून राजांनी फरमान दिलेल्या शिबंद्या येऊन मिळत होत्या. दुसरीकडून फोंड्याचा घेर फिरंगी बळकट करताहेत अशा खबरांवर खबरा येत होत्या. आता राजापूर मराठी फौजेच्या जंगी तळच झाले होते. 30,000वर मावळा तिथे डेरे दाखल झाला होता. धर्माजी, नागनाथ, हंबीरराव, खंडोजी त्या पुऱ्या तळाची देवघेव बघत होते. धर्माजींना बोलावून घेत राजांनी फरमावले, सुभेदार, तुम्ही फ्रेंचांच्या वखारीत जाऊन त्यांच्या विजरईची भेट घ्या. त्यांना साफ समज द्या. इथून फिरंग्यास कोण्या वजेची कुमक करण्याची आगळीक त्यांनी करू नये. इथला आमचा तळभार वाढला आहे. तातडीच्या खर्चासाठी 1,500 पागोडेही कर्ज म्हणून देण्याची मागणी घाला त्यास. जी, फोंडा आता अधिक नाही तग धरायचा. 8 दिवस झाले. येसाजी कुमकेची वाट बघत नेटानं घेर झुंजवीत आहेत. धर्माजी फोंड्याचे सुभेदार असल्याने त्यांनी चिंतेची बाब पुढे घेतली. धर्माजींना राजे काही बोलणार तोच डेऱ्याबाहेर ठो ठो अशी कुणीतरी सरळ बोंब ठोकल्याचा मोठा आवाज झाला. राजांनी धर्माजींकडे चमकून बघितले. काही क्षणातच एका इसमाला दंडाला धरून खंडोजीच आत आले. त्याला पुढे घालत म्हणाले, नायकवडी आहे हा फोंडा कोटाचा. काही फिर्याद आहे म्हणतो. मिनत्या केल्या सांगत नाही, म्हणून शेवटी खाशासामनेच आणावा लागला. खंडोजी वैतागलेला दिसत होता. धर्माजींनी आपल्या प्रांतीच्या नायकवडीला ओळखले. त्याच्याजवळ जात त्याचा दंड खंडोजीच्या हातून सोडवून घेत म्हणाले, बोंब मारून फिर्याद करायचा हाच रिवाज आहे तळकोकणात चिटणीस. काही बेअदब केली नाही त्यानं. महाराज नायकवाडीच्या समोर आले. नायकवडीच्या समोर आले. राजांच्या पायावर डोके ठेवण्यासाठी तो आडवाच झाला. त्याला राजे म्हणाले, उठा, बोला, निडरपणे फिर्याद बोला तुमची. माझी एकल्याची नाही. धीर चेपलेला नायकवडी फिर्याद ठेवत म्हणाला, मुलखाची हाय. कशापायी धनी अडकून पडल्यात हत. आमचा फोंडा तर जाणारच, पर भोवतीचा मुलूक बी जाणार फिरंग्याच्या घशात. जे असल ते आजच कराय पाहिजे. राजांच्या मनातली बाबच छेडली फिर्यादी नायकवडीने. वळते होत राजांनी विचारले, आणि काही फिर्यादी? आज लई जोराची हालचाल चालली या फिरंग्यांची फोंड्या भोवत्यानं. आज रातीलाच घालील त्यो वर्माचा हमला कोटावर. खंडोजी, हंबीर मामांना बोलावून घ्या. धर्माजी, 5,000चा निवडीचा घोडालोक तयार ठेवा. जमेल तेवढे पायदळ आत्ताच कूच करा फोंडा मार्गानं. आम्ही खुद्द आम्हीच जाऊ येसाजींच्या कुमकेला.
राजे निर्धारी बोलले. आला. नायकवडी समाधानाने डेऱ्याबाहेर पडला. आत आले खिदमतगार राजांच्या अंगी बख्तर, ढाल, हत्यारे चढवू लागले. याद फर्मावलेले हंबीरराव आले. आम्ही फोंड्याची कुमक करायला राजापूर सोडतो आहोत सरलष्कर. तुम्ही आमची वर्दी मिळताच पुऱ्या जमावानं येऊन मिळा. फोंडाच नाही, फिरंगाणच धरायचा आहे घेरात. राजे त्यांना म्हणाले. आम्ही संगतीच आलो तर? राजांना एकले पुढे सोडणे हंबीररावांच्या जीवावर आले. पुरा तळ हलायला वेळ लागेल, त्यासाठी तुम्ही मागे असा. लढाऊ साज अंगावर घेतलेले राजे बाहेर पडले. धर्माजी, खंडोजी, हंबीरराव यांना गाठीच्या फौजेवर ठेवून त्यांनी सिद्ध झाल्या चंद्रावतावर मांड घेतली. जय भवानी! त्यांनी हंबीररावांसह सर्वांचा निरोप घेत टाच भरली. उधळत्या चंद्रावताच्या आघाडी खुरातले चंदेरी कडे उन्हात झगमगू लागले.